अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा संपन्न. दोन्ही सभागृहाचं कामकाज येत्या 9 मार्चपर्यंत स्थगित. लोकसभेतले विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या विरोधात हक्कभंग ठराव आणणार नसून निशिकांत दुबे यांनी मांडलेल्या सबस्टँटिव्ह ठरावावर सभापतींशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं संसदीय कार्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. रेडियो दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. बांगलादेशात 13व्या संसदीय निवडणुकीत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीची निर्णायक बहुमताकडे वाटचाल, 2/3 बहुमताचा आकडा ओलांडला. आणि माजी केंद्रीय कृषी राज्यमंत्री आणि रेल्वेमंत्री कान्हू चरण लेंका यांचं निधन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याच्या कामकाजाचा आज अखेरचा दिवस होता. आजच्या शेवटच्या दिवशीही लोकसभेत विरोधकांनी विविध मुद्द्यांवरून गदारोळ केल्याने कामकाज स्थगित करण्यात आलं. दुसऱ्या टप्प्याचं कामकाज 9 मार्चला सुरू होणार आहे. लोकसभेत आज सकाळी कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा पीठासीन अधिकारी संध्या राय यांनी माजी खासदार दिवंगत भगवानदास राठोड यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडत सभागृहात 2 मिनिटांचं मौन पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासाला सुरुवात झाली तेव्हा कोडीनयुक्त कफ सिरप घेतल्यानं झालेल्या दुर्घटनेची कोणत्याही राज्यात नोंद झालेली नाही, त्यामुळे या प्रकरणी नुकसान भरपाई देण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर CONGRESS, तृणमूल CONGRESS, डीएमकेसह अन्य विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभागृहात मधोमध येत घोषणाबाजीस सुरुवात केली. पीठासीन अधिकाऱ्यांनी विरोधकांना जागेवर जाऊन बसण्याच्या सूचना देऊनही हा गोंधळ सुरूच राहिला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित झालं. पुन्हा एकदा सभागृहाच्या कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा विरोधकांनी पुन्हा घोषणाबाजी सुरू केल्यानं पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृहाचं कामकाज 9 मार्चपर्यंत स्थगित केलं. राज्यसभेतही अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्राच्या अखेरच्या दिवशी सदस्यांनी विविध दस्तावेज सभागृहाच्या पटलावर मांडले. राज्यसभेचे अध्यक्ष उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी राष्ट्रपतींचा संदेश सभागृहात वाचून दाखवला. 28 जानेवारी रोजी दोन्ही सभागृहांच्या संयुक्त अधिवेशनात केलेल्या अभिभाषणाबद्दल राज्यसभेच्या सदस्यांनी व्यक्त केलेल्या आभारदर्शक प्रस्तावाची नोंद राष्ट्रपतींनी घेतल्याचं या संदेशात नमूद केलं. यानंतर सभागृहात शून्य प्रहर घेण्यात आला. यावेळी विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी अध्यक्षांच्या परवानगीनं तातडीच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर मतं मांडली. त्यानंतर राज्यसभेचंही कामकाज 9 मार्चपर्यंत तहकूब करण्यात आलं.
लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविरुद्ध भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मांडलेला वेगळा सबस्टँटिव्ह ठरावावर सभापतींशी चर्चा केल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल, अशी माहिती केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी आज बातमीदारांना दिली. हा ठराव विशेषाधिकार समितीकडे पाठवायचा की नीतिमूल्य समितीकडे द्यायचा की थेट सभागृहात चर्चेसाठी आणायचा, याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असंही रिजिजू यांनी सांगितलं. संसदीय नियमानुसार कोणताही खासदार ठराव मांडू शकत असल्यानं दुबे यांनी वेगळा सबस्टँटिव्ह ठराव मांडला आहे. त्यामुळे सरकारनं राहुल गांधी यांच्याविरुद्ध प्रस्तावित हक्कभंग ठराव सभागृहात न आणण्याचा निर्णय घेतल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. राहुल गांधी यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अप्रकाशित पुस्तकाचा संदर्भ देत आणि सरकारला आक्षेपार्ह वाटणाऱ्या काही टिप्पणी करून संसदीय नियमांचं उल्लंघन केल्याचं त्यांनी सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संदर्भ देताना देश बिक गया असे शब्द वापरले, जे सरकारच्या मते अयोग्य आणि असंसदीय असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
राहुल गांधी ने जो नियम तोड़कर और इलीगल तरीके से जो किताब पब्लिश ही नहीं हुआ उसका जिक्र करना और साथ में अनाप शनाप बातें की, प्रधानमंत्री जी के बारे में बहुत गलत शब्दों का इस्तेमाल किया। कई मुद्दे हैं जिस पे हम उसको एक नोटिस देना चाहते थे। हमारे प्राइवेट मेंबर ने मोशन लाया है तो कोई भी मेंबर ऑफ पार्लियामेंट मोशन ला सकते हैं। तो एक सब्सटेंटिव मोशन लाया है तो हमने सोचा कि इसको एडमिट होने के बाद हम तय करेंगे स्पीकर साहब से बात करके कि प्रिविलेज कमेटी में या इसको एथिक्स कमेटी में या सदन में सीधा हम इसको ला सकते हैं चर्चा के लिए भी, तो वो देखेंगे, अभी कोई तय नहीं हुआ।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत सेवा तीर्थ या नवीन सरकारी कार्यालयांच्या संकुल परिसराचं अनावरण आणि कर्तव्य भवन 1 आणि 2चं लोकार्पण करण्यात येणार आहे. सेवा तीर्थ संकुलात प्रधानमंत्री कार्यालय, राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय आणि कॅबिनेट सचिवालय आहे. हे नवीन संकुल आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज आहे. कर्तव्य भवन 1 आणि 2 मध्ये अनेक प्रमुख खात्यांची कार्यालयं आहेत. केवळ आवाजाच्या माध्यमातून जग जोडणाऱ्या प्रसारणकर्मीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 13 फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी रेडिओ दिवस म्हणून साजरा केला जातो. स्पॅनिश रेडिओ अकादमीच्या विनंतीवरून नोव्हेंबर 2011मध्ये युनेस्कोनं हा निर्णय घेतला आणि डिसेंबर 2012मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेनं त्यावर मोहर उमटवली. रेडिओ तंत्रज्ञानाला डिजिटल तंत्रज्ञानाची आणि इंटरनेटची जोड मिळाल्यावर आवाजाचं हे माध्यम अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत पोहोचत आहे.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा या माध्यमातला वापर हे साधन राहील, ते मानवी आवाजाची जागा घेऊ शकणार नाही, अशी यंदाच्या रेडिओ दिनाची संकल्पना आहे. सार्वजनिक प्रसारण सेवेत ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाचं माध्यम म्हणून आकाशवाणी गेले अनेक वर्ष चोख कामगिरी बजावत आहे. आकाशवाणीच्या वतीनं छत्तीसगडमध्ये रायपूर इथं आज जागतिक रेडिओ दिन परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. आकाशवाणी MUMBI च्या सभागृहात व्हॉक्स अँड वाईब्स हा पाश्चात्य संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर इथे रेडिओप्रेमी संजय पवार यांनी आज रेडिओ प्रदर्शन आयोजित केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रेडिओ दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. रेडिओ हे दूरच्या गावांपासून शहरातल्या लोकांपर्यंत आवाज पोहोचवण्याचं माध्यम असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बांगलादेशात झालेल्या 13व्या राष्ट्रीय संसदीय निवडणुकीत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं आघाडी घेतली असून 2/3 बहुमताचा आकडा ओलांडला आहे. त्यामुळे आता पक्षाकडून सत्ता स्थापन करण्याचा दावा करण्यात येईल. आतापर्यंत जाहीर झालेल्या निकालांनुसार BNP आणि त्यांच्यासह असलेल्या पक्षांनी 284 मतदारसंघांपैकी 208 मतदारसंघांमध्ये आघाडी घेतली आहे. हा प्रचंड मोठा जनादेश असल्याचं वर्णन BAPनं केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पक्षाचे अध्यक्ष तारिक रहमान यांचं अभिनंदन केलं. तसंच बांगलादेशाबरोबर द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी आणि विकासाची सामायिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. माजी केंद्रीय कृषी राज्यमंत्री आणि रेल्वेमंत्री कान्हू चरण लेंका यांचं आज सकाळी भुवनेश्वर इथं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. कान्हूचरण लेंका यांनी 1988 ते 1994 पर्यंत राज्यसभेत ओडिशाचं प्रतिनिधित्व केलं होतं. चौद्वार मतदारसंघातून ते 4 वेळा ओडिशाच्या विधानसभेवर निवडून आले होते. तसंच ओडिशाच्या प्रदेश CONGRESS समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं होतं. हिमाचल प्रदेशात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिलेली 30 एप्रिलपर्यंतची मुदत सर्वोच्च न्यायालयानं 31 मेपर्यंत वाढवली आहे. उच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारच्या मुख्य सचिवांनी केलेल्या याचिकेची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांनी हा निर्णय दिला आहे. प्रभागांची पुनर्रचना आणि आरक्षण अंतिम करण्यासाठी उच्च न्यायालयाने 28 फेब्रुवारीपर्यंत दिलेली मुदत देखील सर्वोच्च न्यायालयानं 31 मार्चपर्यंत वाढवली आहे. बंगळुरूमध्ये होसकोट तालुक्यातल्या एम सत्यवरा गावाजवळ आज सकाळी झालेल्या एका रस्ते अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला. होसकोट दबासपेटे या राष्ट्रीय महामार्गावर कार, मोटरसायकल आणि कॅन्टर ट्रक एकमेकांना धडकल्यानं हा अपघात झाला. या अपघातात कारमधले 6 प्रवासी आणि दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला.
आंध्र प्रदेशातल्या चित्तूरच्या इरावरम जंक्शनजवळ आज सकाळी झालेल्या रस्ते अपघातात एका 31 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरचा मृत्यू झाला, तर 3 जण जखमी झालेत. पलामेरकडे जाणारा एक कंटेनर ट्रक कारवर उलटल्यानं हा अपघात झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा संपन्न. दोन्ही सभागृहाचं कामकाज येत्या 9 मार्चपर्यंत स्थगित. लोकसभेतले विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या विरोधात हक्कभंग ठराव आणणार नसून निशिकांत दुबे यांनी मांडलेल्या सबस्टँटिव्ह ठरावावर सभापतींशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं संसदीय कार्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. रेडियो दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. बांगलादेशात 13व्या संसदीय निवडणुकीत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीची निर्णायक बहुमताकडे वाटचाल, दोन तृतीयांश बहुमताचा आकडा ओलांडला. आणि माजी केंद्रीय कृषी राज्यमंत्री आणि रेल्वेमंत्री कान्हूचरण लेंका यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.